सगळ्यांचा नाद करा पण नाशिककरांचा सोडून. द्राक्षांच्या लगडणाऱ्या बागा, त्र्यंबकेश्वर, साल्हेर मुल्हेर, अंजनेरी, सप्तशृंगी आणि अशी न संपणारी भली मोठी यादी. Nashik सामाजिक, धार्मिक, पर्यटन आणि कृषी क्षेत्रासाठी जितकं समृद्ध आहे अगदी तितकंच समृद्ध आहे इथलं राजकारण. Nashik च्या राजकारणाचा भला मोठा इतिहास आहे आणि त्याचे काही विशिष्ट पॅटर्नही आहेत. Maharashtra च्या राजकारणातील सोनेरी पान यशवंतराव चव्हाण यांनीही याच Nashik आतून खासदारकी मिळवली. त्यामुळे Nashik तसा सर्व पक्षीय नेत्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय. हे सगळं खरं असलं तरी नाशिककरांनी कधीच एका व्यक्तीला किंवा पक्षाला सलग दोन टर्म निवडून दिलं नाही, ही त्यांची खासियत. त्यामुळे मतदारसंघात सर्वच राजकीय पक्षांनी आलटून पालटून खासदारकी मिळवली. मात्र दोन हजार चौदा मध्ये मोदी लाट आल्यापासून सलग दोन टर्म शिवसेनेचे Hemant गोडसे या मतदारसंघातून निवडून आले आणि Nashik ची ही परंपरा ब्रेक झाली. Chhagan Bhujbal आंपासून माणिकराव कोकाटेंपर्यंत अनेक पट्टीचे खेळाडू या भागात असल्यानं कोण कुणावर कुरघोडी करणार हे पाहणं नेहमीच इंटरेस्टिंग ठरत आलंय. त्यामुळे राष्ट्रवादी आणि Shivsena फुटल्यामुळे Chhagan Bhujbal वर्सेस Hemant गोडसे हा या मतदारसंघातला पारंपरिक वाद यंदाही पाहायला मिळणार का? गोडसे रेकॉर्ड ब्रेक करत खासदारकीची हॅट्रिक साधत Nashik आत नवा इतिहास घडवणार का? मतदारसंघातला तिकीट वाटपाचा गुंता किती पटीने वाढलाय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Nashik लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासात नेमकं काय दडलंय, या सगळ्या प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत Hello Maharashtra. Maharashtra चे बुलंद नेतृत्व यशवंतराव चव्हाण यांचा ऋणानुबंध Nashik शी एकोणीसशे बासष्ट मध्ये जुळला. यावर्षी चीनने भारताचा पराभव केल्यानंतर निर्माण झालेली आणीबाणीची परिस्थिती सावरण्यासाठी पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतराव बळवंतराव चव्हाण यांना संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीत बोलवले. मुख्यमंत्री असलेल्या यशवंतरावांना दिल्लीच्या तख्तावर विसावण्यासाठी खासदार होणं आवश्यक होते. तेव्हा Nashik मध्ये नुकतीच पोटनिवडणूक होऊ घातली होती. तेव्हा यशवंतरावांची बिनविरोध निवड करण्यासाठी Nashik ने पुढाकार घेतला आणि Nashik चे प्रतिनिधित्व करत यशवंतराव चव्हाण देशाचे संरक्षण मंत्री झाले. त्यामुळे Nashik च्या खासदारकीला एक भलं मोठं वजन प्राप्त झालं. तसं पाहायला गेलं तर पहिल्या लोकसभा निवडणुकीपासूनच Nashik आत Congres चं पारडं जड राहिलं. मात्र कुण्या एका नेत्याची मक्तेदारी या मतदारसंघानं कधीच खपवून घेतली नाही. बी आर कावडे यांचा सलग दोन टर्मचा एक अपवाद वगळता Nashik ने कधीच एका उमेदवाराला दोनदा निवडून दिलं नाही. एकोणीसशे नव्याण्णवला Shivsena, दोन हजार चार साली राष्ट्रवादी, एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत भाजप, एकोणीसशे सत्याहत्तरला शेकाप, एकोणीसशे सत्तावन्नला अनुसूचित जाती महासंघ यांना या मतदारसंघात यश मिळालं. त्यामुळे सर्वच पक्षांना या मतदारसंघात तसा समसमान स्कोप होता. मात्र दोन हजार चौदा साली मोदींच्या आगमनानं राजकारण जसं अनपेक्षित वळणावर जाऊन पोहोचलं, अगदी त्याचप्रमाणे Nashik मध्येही याचे पडसाद उमटले. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीने आपल्या गोटात घेतलेली ही जागा शिवसेनेनं जिंकून घेतली.
दोन हजार चौदाची निवडणूक Nashikमध्ये अटीतटीची झाली. राजकारणात मुरलेले राष्ट्रवादीचे Chhagan Bhujbal विरुद्ध शिवसेनेचे Hemant Godse यांच्यातील ही दुहेरी लढत. दोन हजार नऊ मध्ये Sameer Bhujbal खासदार असल्यानं आपण या निवडणुकीत आरामशीर निवडून येऊ असा एकंदरीत भुजबळांचा अंदाज होता. मात्र मोदी लाटेचा प्रभाव आणि शिवसेनेला मिळालेली भाजपची साथ यामुळे कडवे समजले जाणारे Chhagan Bhujbal तब्बल एक लाख सत्याऐंशी हजार मतांनी पडले. हा पराभव भुजबळांच्या चांगला जिव्हारी लागला. म्हणून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Hemant Godse यांना काही केल्या घरी बसवायचंच या एकाच ध्येयानं Chhagan Bhujbal यांनी मतदारसंघात मोर्चे बांधणी केली. याही वर्षी राष्ट्रवादीकडून Chhagan Bhujbal यांनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाईल हे जवळपास कन्फर्म झालेलं असताना भुजबळांनी ऐनवेळी दोन हजार नऊचे खासदार आणि पुतणे Sameer Bhujbal यांचं नाव पुढे केलं आणि त्यांना निवडून आणण्यासाठी जंगजंग पछाडलं. यावेळेस Nashik च्या राजकारणात बऱ्याच उलथापालथीही झाल्या. Hemant Godse यांना युतीकडून तिकीट मिळाल्याने भाजपात असलेले माणिकराव कोकाटे हे नाराज झाले आणि त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उभं राहण्याचा निर्णय घेतला. तिकडे वंचित आघाडीच्या पवन पवार यांनीही प्रचारात रंगत आणली. त्यामुळे सुरुवातीला दुहेरी वाटणारी ही निवडणूक अखेरीस चौरंगी झाली. कोकाटे गोडसे यांना फटका देणार असाही एक कयास होता. यात Nashik आत एकच उमेदवार सलग निवडून येण्याची परंपराही नव्हती आणि शेवटी निकाल लागला आणि शिवसेनेचे Hemant Godse यांनी इतिहास रचत Nashik मधून सलग दुसऱ्यांदा खासदार होण्याचा मान पटकावला. या निवडणुकीत Hemant Godse यांना पाच लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्याण्णव, राष्ट्रवादीच्या Sameer Bhujbal यांना दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव, अपक्ष उभे राहिलेल्या ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना एक लाख चौतीस हजार पाचशे सत्तावीस तर वंचितच्या पवन पवार यांना एक लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी मते मिळाली. यावरून हे लक्षात येतं की दोन हजार एकोणीसची निवडणूक चांगलीच घासून झाली. प्रत्येक उमेदवारानं लाखाहून अधिकची मतं घेतली. आता यात कोकाटे आणि पवार यांनी नक्की कुणाची मतं खाल्ली हा नव्या संशोधनाचा विषय. मात्र यामुळे Sameer Bhujbal यांना नक्कीच फटका बसला एवढं मात्र नक्की. गोडसेंच्या खासदारकीला एक दशक पूर्ण होत असताना आता दोन हजार चोवीस ची निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. मात्र यावेळेस राजकीय पक्षांची बरीच फाटाफूट आहे. त्यामुळे तिकीट कुणाला मिळणार आणि उमेदवार कोण असणार यांसारख्या गुंतागुंतीच्या कामानं हायकमांडचंही डोकं गरगरत असावं. Nashik पुरता विचार करायचा झाला तर Mahayuti कडून ही जागा Hemant Godse यांना सुटण्याचे चान्सेस जास्त आहेत. मतदारसंघातील जनसंपर्क आणि विकास कामाच्या जोरावर गोडसे निवडून येऊ शकतात. मात्र शिवसेनेचा एकच शिंदे गट सोबत असल्यानं त्याचा थोडाफार फटका त्यांना बसू शकतो. दुसरीकडे मात्र आश्चर्यकारकरित्या भाजपनेही या मतदारसंघावर दावा केल्याच्या चर्चा रंगू लागल्यात. Nashik शहरात तीन आमदार, महापालिकेची सत्ता आणि मजबूत संघटन असल्याने Nashik ची जागा भाजपकडे द्यावी अशी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी भाजप पक्षश्रेष्ठींकडे तगादा लावलाय. भाजपचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी अलीकडेच स्वतःच्या उमेदवारीचीही घोषणा केली. वारकरी संप्रदाय आणि महानुभाव पंथाच्या पदाधिकाऱ्यांनी पाटील यांच्या उमेदवारीला पाठिंबाही देऊ केलाय. त्यामुळे भाजप आणि Shivsena शिंदे गटात या जागेसाठी बरीच रस्सीखेच बघायला मिळू शकते. त्यात Chhagan Bhujbal Ajit Pawar गट म्हणजेच Mahayuti त असल्याने ते या सगळ्यात नेमकी काय भूमिका घेणार हाही प्रश्न महत्त्वाचा आहेच. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून सुरुवातीला ही जागा ठाकरे गट लढवेल असं जवळपास ठरलं होतं. मात्र Sharad Pawar गटानेही या जागेवर प्रेम केल्यानं इथंही तिकीट वाटपावरून बराच सावळा गोंधळ आहे. यात कमी होतं की काय म्हणून काशीनंतर यावेळी नरेंद्र मोदी नाशिकमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या राजकीय वावड्या उठल्या. त्यामुळे नाशिककरांना सध्या त्यांच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा फारसा अंदाज येताना दिसून येत नाहीये. त्यामुळे या सगळ्या महासंग्रामातून नाशिकचा पुढचा खासदार कोण, तुमचा कौल कुणाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.